ओ आत्याबाई, मी लग्नाला चालली, ड्रेस घालून जाऊ का?
हा?
मी सुंदर दिसेल ना ड्रेस?
ओ बाई, मर्यादित राहून सुद्धा सुंदरता दाखवता येते. जरुरी नाही की सुंदरता दाखवण्यासाठी आपले संस्कार सोडून द्यावे.
वो लड़का बहुत याद आता है, वो लड़का बहुत याद आता है, कभी मुझको हंसाए, कभी मुझको रुलाए, मुझे कितना सताता है। वो लड़का बहुत याद आता है, वो लड़का बहुत याद आता है। आय नेहा.
काय झालं ताई?
अहो, तुला पाहुणे पाहायला येणार आहे ना?
मग काय झालं? असे किती येतात आणि किती जातात?
अहो, 15 जण आहे ते.
मग काय झालं तर?
तुला भीती भीती नाही लागत?
मला कायची भीती वाटल? लग्न झाल्यावर मी पुऱ्या खानदानीला एकटी पाहून घेईन. हे तर 15 जण आहे.
मैंने प्यार तुम्हें से किया है, मैंने दिल भी तुम्हें को दिया है। अब जाए जो हो जाए कि दुनिया से अब ना डरूं, तुझी से मैं प्यार करूं, कि दुनिया से अब ना डरूं, तुझी से मैं प्यार करूं। बापा, आय नेहा. कुठे गेलते हो बापा? 2-3 दिवसापासून गावात नाही दिसू राहिली.
मुंबईला गेलतो आम्ही, मुंबईले.
बापा, मुंबईला? सांग बरं, काय काय पाहिलं मुंबईचं तर?
समुद्रात गेलो होतो, 5 स्टार हॉटेलमध्ये गेलतो.
गेली असून नागपूरला आणि सांगतो मुंबईला, साऱ्या फेकता हो तू गोष्टी.
ओ आजी, आजी, इले सांग बरं, आपण मुंबईला गेलतो का नाही गेलतो तर?
गेलतो बाई मुंबईले.
मग काय तर?
साऱ्या खोट्या बोलता तुम्ही.
ओ आजी, आजी, तू ना त्या हॉटेलमधून त्या जेवाचे टाटा आणले होते बॅगीत भरून चोरून, ते दाखव बरं इले.
आई वडील माझे थोर, काय सांगू त्यांचे उपकार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवन आधार. ओय राजू, प्यार ना करियो, करियो, दिल टूट जाता है. चाहत की बात ना करियो, करियो, दिल टूट जाता है. दिल दीवाना तू ना आना, दिल की बातों का सोच ले. ओए राजू, प्यार ना करियो, करियो, दिल टूट जाता है.
ओ आजी, ओ आजी.
अरे बापरे. लागलं का? मैं तो भूल गई बाबुल का देश के पिया घर प्यारा लगे. मैं तो भूल गई बाबुल का देश के पिया घर प्यारा लगे.
बाई शिल्पा, सांग माझ्या मुठीत काय आहे?
हे तर कोणी सांगू शकते.
तू सांग ना.
तुमचा पोरगा. बोल मेरे कंगना, तेरे बिन सजना नींद नहीं आती. बोल मेरे कंगना, तेरे बिन सजना नींद नहीं आती. होके जुदा तुझसे कभी क्या चैन आता है. दिन रात तड़पती हूँ, मिलने को तरसती हूँ.
बाई, घरात भाडेकरू ठेवावं तर ठेवावं, हे वेळेवर भाडंही देत नाही. काय करावं या भाडेकरूच? काय पोरी, आहे का घरी? दार उघड.
काय झालं, काऊन चिल्लावताय?
का हो बाई, आज 5 तारीख आली, माझ्या घराचं भाडं कधी देता?
1 तारखेपासून वाट पाहू राहिली, तुम्ही आला नाही, त्याला मी काय करू? चल, हे घ्या पैसे आणि इथून दफा व्हा.
कचकच कांदा कापताना शिल्पा बाई टपटप लढली.
तिखट मिरची टाकून मी हागून लावली, तिखट मिरची टाकून मी हागून लावली. ओ सासू, तुम्ही जेवल्या काय?
काय पोरी, पोरी हो. काय? एवढं गोटड उचलून द्या बरं.
आम्ही नाही उचलत. कोणता बैताळ पोरीला सांगतो आजी?
मग तू उचलून दे.
मी लहान आहे ना.
हम तुम्हें इतना प्यार करेंगे, हम तुम्हें इतना प्यार करेंगे कि लोग हमें याद करेंगे, कि लोग हमें याद करेंगे. हो, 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 साथ जिएंगे, साथ मरेंगे, साथ जिएंगे, साथ मरेंगे, के लोग हमें याद करेंगे.
आजी, मला 10 रुपये दे ना.
बाई, हे पैसे कमवाले मेहनत लागते, मेहनत.
मी तर बिगर मेहनतीचे कमावून दाखवतो.
कसे?
असे. ओ my बाई. हो माय, आजी तर आताही काम करत नाही बेटा, मजाक नाही करत.
का हो? आ? सांग, करशील काय मजा? हा? करशील काय? तुला माहित आहे ना मी काम करून राहिली म्हणून? हा? चल होय, हे घे. घेऊन जा. ठेवलं इचू काट्याचं घराच्या समोर, एवढं सुनीले अक्कल नाही, ते सफा सुफा ठेवावं म्हणून.
ओ आत्याबाई, काय करू राहिला वा?
एक घंट्यापासून मी गवत काढून राहिली आणि आता येऊन विचारून राहिली, काय करताव? कॅम्प्युटर चालून राहिली बाई मी, कॅम्प्युटर. येतं काय? ये चालू आली ये.
ते तुम्हीच चालवा कॅम्प्युटर.
ओ आजी, आजी.
काय व?
कुठे चालली? बस ना इथं. बस, बस.
काय म्हणतो?
मला की नाही ते एक गोष्ट लयच आवडते.
कोणती व? कोणती?
अव, एक गोष्ट आवडत होती, ते विसरली.
जो दिल ने कहा वो तुमने सुना.
हाँ, सुना ना, लेकिन मेरे दिल में कुछ भी नहीं कहा.
ज्याच्यापाशी गाडी बंगला, ऐसा मालदार पोरगा चांगला रे, आई शपथ भेटला न समजा देव पावला. हो, आई शपथ भेटला न समजा देव पावला.
त्या उद्या निकाल आहे ना, त्या उद्या निकाल आहे ना.
हा? कोण मारून राहिली बा एवढ्या सोन्यासारख्या लेकराले?
अहो, उद्या तिचा निकाल आहे ना शाळेचा.
मग उद्या निकाल आहे, तू आज कायले मारून राहिली?
अहो आत्याबाई, उद्या मी गावाला चालले ना. नवरीन वाणी नटून ठटून तुम्हा पुढे बसते. सांगा राया, सांगा मी कशी दिसते?
ओ बाई, तू घुबडीसारखी दिसते.